श्री रेणुका माता व श्री शंकर बाबा मंदिराचा आठवा वर्धापन दिन सोहळा. श्री रेणुका मातेला 1000 पानांचा विडा. येवला येथील वल्लभनगर कैलास हॉटेल मागे बदापूर रोड येथील श्री रेणुका माता गाज भजनी मंडळ वल्लभनगर भक्त परिवार यांच्या वतीने आठवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी विधिवत पूजा व अभिषेक करून रेणुका मातेला 1000 पानांचा विडा करण्यात आला. तसेच सत्यनारायणाची महापूजा देखील करण्यात आले. याप्रसंगी भक्त परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी सुंदर असे भजन देखील म्हणण्यात आले. महाप्रसादाचीही आयोजन करण्यात आले होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
हा हे मंडळ आहे ना, 40 वर्षापासून चालू आहे. आता हे जे नवीन मंदिर झालं ना, त्याचा आठवा वर्धापन दिन आहे. ही देवी नवसाला पावते, प्रत्येकाचे मनोकामना पूर्ण करते.
जय अंबे. हे रेणुका माता गाज भजनी मंडळ म्हणून प्रसिद्ध असलेली इथलं भजनी मंडळ यांचं 40 वर्षापासून ही सेवा चालू आहे. आधी मंदिर छोटं होतं मागं, ते 40 वर्षापासून होतं. आता नवीन मंदिर आम्ही पुढं घेऊन ते आता आठवा वर्धापन दिन आहे हा. दरवर्षी या 8 वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडतो. तसेच देवीला 1001 पानाचा विडासुद्धा काढण्याचा कार्यक्रम आम्ही इथे करत राहतो. तसा देवी भंडारासुद्धा मोठ्या प्रमाणात असतो इथे. तशी ही देवी सगळ्यांच्या हाकेला मनोकामना सगळ्यांच्या हाकेला धावते, मनोकामना पूर्ण करते. जय.
हे आमच्या सुनबाईचं आहे. चालू दे, चालू दे, चालू दे, चालू दे. हां.
ए अगं भारती भारती कशा नको कट करू, काहीतरी घे खाली, उभा होईल.
नाही नाही.
चल ग पटकन.
हॅलो, थोडं थोडं हॅलो.
अगायना बायानो कांडू पानाचा विडा, अगायना बायानो कांडू पानाचा विडा, अंबिकेला माझ्या बरो हिरवा चुडा, अंबिकेला माझ्या बरो हिरवा चुडा. अगं सात जन्मरात फुल गार ग दिसती, सोहळा माझ्या आईचा वर्ण वाटीती. अग मीठ मिरची मोरी उतरून गटाका, मीठ मिरची मोरी उतरून गटाका, अंबिकेला माझ्या बरो हिरवा चुडा, रेणुकेला माझ्या बरो हिरवा चुडा. अग सात बहिणीमध्ये शोभे अंबिका लाडी, बसायला आणा तिला घुंगराची गाडी. अरे मुकुटाला शोभे नवरत्नाचा खडा, मुकुटाला शोभे नवरत्नाचा खडा, रेणू केला मात्र माझ्या हिरवा चुडा, अंबिकेला माझ्या बरो हिरवा चुडा. अरे जबीन निघाला तिथं गर्दी लोटली, रावळात अंबा माझी नवरी नटली. अरे जबीन निघाला तिथं गर्दी लोटली, वल्लभनगर मध्ये अंबा नवरी नटली. अग हळदी कुंकवाचा टाकू गसडा, हळदी कुंकवाचा टाकू गसडा, अरे रेणू केला माझ्या बरो हिरवा चुडा.